श्री वीर तपस्वी आत्मज्योत यात्रा विद्यार्थी व शिक्षक लेझिम पथक. प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के ममाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री वीर तपस्वी आत्मज्योत यात्रा महोत्सवात प्रशालेतील विद्यार्थी व शिक्षक लेझिम पथक, मुलींचा समूह नृत्य पथक मिरवणुकीत सहभागी झाले होते. काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी शिक्षक लेझिम पथकाचे नृत्य पाहून आनंदित झाले. संस्थेच्या इतिहासात शिक्षकांचा आत्मज्योत यात्रेतील लेझिम पथकाचे नृत्य आणि सहभाग हे अतिशय विलोभनीय होते. आत्मज्योत यात्रेत शिक्षकांचे लेझिम पथकाच्या सहभागामुळे आत्मज्योत यात्रेची शोभा वाढली व आत्मज्योत यात्रेच्या वैभवात भर पडली, असे गौरवोद्गार पूज्य महास्वामीजींनी याप्रसंगी काढले. यावेळी श्री बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर, संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर, पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर व होटगी मठाचे सद्भक्त उपस्थित होते.